राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत सो। इंस्टाग्रामच्या लव्ह स्टोरीतून उलवे येथील युतीचा राजस्थानमध्ये छळ उत्तर प्रदेशातील कुटुंब उलवे येथे भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत असून त्या कुटुंबातील एकोणीस वर्षीय युवती इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका युवकाच्या संपर्कात आली चॅटिंग व असिस व्हिडिओच्या माध्यमातून सदर युवकाने तिला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली मला पैसे पाठवून तर तुझे व्हिडिओ इकडे तिकडे प्रसारित करण्याची धमकी दिली पैसे देण्यास असेल तर माझ्याबरोबर लग्न करावे लागेल लागे असे सांगत तिथं मानसिक छळ करण्यास सुरुवात केली युवती घरच्यांना कुणालाही न सांगता राजस्थानला गेली तिथे पोहचल्यावर आपली फसवणूक झाल्याचे तिच्या लक्षात आले तो मुलगा चॅटिंग करत होता व्हिडिओमध्ये दिसत होता तो प्रत्यक्षात तिथे घेण्यास आला नाही दुसऱ्याच व्यक्ती तिला घेण्यास आला नंतर जबरदस्तीने अपंग व्यक्ती बरोबर भाग पाडले व सदर प्रकार कोणाला सांगितला तर त्याचे परिणाम तुला भोगावे लागतील अशी भीती तिला दाखवण्यात आली छळ करण्यात आला राजस्थान पोलिस व नवी मुंबई पोलिसांच्या मदतीने राजस्थानमधून तिला सोडवण्यात आले चोवीस जुलै रोजी कुटुंबाच्या ताब्यात तिला देण्यात आले संकल्प सामाजिक संस्थेचे संकल्प करत आकाश देशमुख अजय हेगडकर नरेंद्र देशमुख प्रकाश मुंडे यांनी जीवाची भाजी लावत युवतीच्या केलेल्या सुटकेमुळे संकल्प सामाजिक संस्थेचे व पोलिसांच्या जनतेकडून कौतुक होत आहे की गेल्या महिन्यामध्ये दोन जूनला दोन जून दोन हजार चोवीसला ला पुलवे सेक्टर एकोणीस मधून एक युवती बेपत्ता झाली होती आणि ती बेपत्ता झाल्याची कैफियत तिचे वडील जे इथे मागे माझ्या शेजारी उभे आहेत बबलू केशरवाणी हे माझ्याकडे घेऊन आले त्यांनी अगदी खूप त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं हे सांगताना की गेले पंधरा दिवस माझी मुलगी बेपत्ता आहे त्यांनी जेव्हा मला हे सांगितलं की माझी मुलगी बेपत्ता आहे तर मी त्यांना जेव्हा त्याचं कारण विचारलं तर त्यांनी मला थोडक्यात सांगितलं की मध्ये तिची एका मुलाची मैत्री झाली आणि त्या मुलांनी तिचे अस्लील फोटो आणि व्हिडिओ ह्याचा वापर केला आणि तिला थोडक्यात ब्लॅकमेल करून तिला इथून पळवून नेलेलं आहे आणि त्याच्यानंतर तिच्यावर जे अत्याचार झालेत ते खूपच वाईट प्रकारे झाले होते हे सगळं मला आणि आमच्या सगळ्या टीमला राजस्थानला एका राजस्थानच्या पुढे एक बाल बागोट म्हणून गाव आहे त्या गावामध्ये ती राहत होती गेले महिनाभर तिथे राहत होती तिचं खूप वाईट प्रकारे तिला तिथे ट्रीटमेंट मिळत होती वागणूक मिळत होती आणि आम्ही तिथे गेल्यानंतर नवी मुंबई पोलीस यांच्या मदतीने आणि राजस्थान पोलीस यांच्या मदतीने आम्ही त्या मुलीची सुटका करून तिला घर पुन्हा तिच्या घरी सुखरूप परत आणलेली आहे तुम्हाला सांगू इच्छितो मी की सुरुवातीला तिच्याशी इंस्टाग्रामवर जी व्यक्ती चॅटिंग करत होतं किंवा संवाद करत होतो ही व्यक्ती पडद्याच्या मागेच राहिली त्या व्यक्तीने तिच्या अकाउंटला एक पाच हजार रुपये तिकडून पाठवले तिला ब्लॅकमेल केला आणि तिला सांगितलं की तू जयपूर स्टेशनला ये स्टेशनवर ती पोचली ती मुलीला तिला काही माहिती नव्हतं त्या मुलाने तिला गाईड केलं मग ती मुलगी उलव्यातून नेरुळला गेली नेरुळवरून ती कुर्ला स्टेशनला गेली कुर्ल्यावरून तिने ट्रेन पकडली आणि ती जयपूरपर्यंत बांद्रायला गेली बांद्र्यावरून ती जयपूरला गेली आणि मग तिथे जो मुलगा तिच्याशी चॅटिंग करत होता तो समोर आलाच नाही तिथे कोणतरी तिसरीच व्यक्ती समोर आली आणि थोडक्यानंतरचा प्रकार जो असा घडला की त्या महिलेला तिचे असलेले फोटो आणि व्हिडिओ हे आम्ही व्हायरल करू हे सांगून तिला एका तिच्या अपंग मुलाशी जबरदस्ती संसार कर नाहीतर आम्ही तुझे फोटो व्हायरल करू आणि तुझी बदनामी करू अशी धमकावून संसार करायसाठी भाग पाडला साक्षात देखा बाद की वो बंदा जो व्हा पर मौजूद था था से से था विकलांग विकलांग और उससे जब बात की तब हमें पता कि की उसकी उमर थर्टी सेवन ईयर्स की थी सड़तीस साल उसकी उम्र थी पहले तो मैं मेरा भाग्य समझूँगा कि ऐसी एक चीज़ या ऐसा मौका मुझे मिला कि मैं किसी की मदद कर सकूँ और इस मुहिम में मेरे दोस्त और नई मुंबई पुलिस ने जो हमें साथ दिए उनका मैं शुक्रगुजार और आभारी हूँ उनके बिना ये पॉसिबल था नहीं और आज एक परिवार की मदद करके बहुत अच्छा महसूस हो रहा है गर्व महसूस हो रहा है उसी के साथ साथ बुरा भी लग रहा है कि आज की इस जमाने में सोशल मीडिया का शिकार होकर हमारी पीढ़ी ख़राब हो रही है और हमारी देश की जवान महिलाएं और लड़कियों की जिंदगी ख़राब हो रही है मैं आपके माध्यम से इस नई पीढ़ी को यही बोलना चाहूँगा कि सोशल मीडिया की दुनिया में ना फंसे सोशल मीडिया एक बिल्कुल ही जितनी ही फायदेमंद उतनी ही नुकसानदाई है यहाँ सोशल मीडिया में बड़ा से कुटुम्ब से युवक युवती झालेले आहेत तुम्ही या सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये अडकू नका आपले घरचे आपले वरिष्ठ आपले आई वडील आणि आपले शिक्षक पालक जे सांगतायत त्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि तरच तुमचं आयुष्य सुख समाधानाचं राहील सोशल मीडियाच्या विळख्यामध्ये कोणीही अडकू नये एवढं मी तुमचं सांगू इच्छितो बरा मौका मुछ बी दुसरी बात एक रिस्क भी था अगर उधर जाने पे जाने के बाद वो मिलती है नहीं मिलती है कौन सा गांव है कहाँ से है वो पता नहीं था इधर से 1200 सौ तेरह कुछ डिस्टेंस था जाने के लिए उस जाने के लिए भी तकलीफ बारिश का समय था उसमें भी दिक्कत बहुत बार आ गई थी लेकिन एक तो काम जो करना है हमारे जो टीम है कौन सा भी काम हो हम ठान के ही चलते हैं संकल्प सामाजिक संस्था ये पुलवा में भी काम करती है अच्छा खासा काम करती है इसके संकल्प से एक सामाजिक कार्यकर्ता भी है उनके नाम के उनको इस काम की एक अच्छी जानकारी भी है उसी हिसाब से हम चले नवी मुंबई इसमें हमें नवी पुलिस का राजस्थान पुलिस का भी शुक्रिया गुजार करना चाहता हूँ आभार व्यक्त करता हूँ नवी मुंबई पुलिस यांचे आम्ही आभार मानतो त्यांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं आणि संकल्प घडत यांचे पण आभार मानतो की त्यांनी आम्हाला त्यांच्या ग्रुपमध्ये घेतलं आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आम्हाला त्यांच्याबरोबर घेतलं हो आमची अशी इच्छा आहे की पूर्ण उलवा नाही नवी मुंबई नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारची महिलावर अत्याचार होत असतील तर आम्हाला संपर्क करा दादाला संपर्क करा नरेंद्र देशमुख संपर्क करा आजीला संपर्क जर असं कुठे होत असेल तर आम्ही लगेच तिथे येऊ आम्ही ना आलो तर आमचे कोणतरी प्रतिनिधी तिथे जातील हा जो प्रसंग या ठिकाणी झालेला आहे सतरा तारखेला इथून गेलो होतो राजस्थानला तो काही प्रसंग होता तो आम्हाला ऐकल्यानंतर तेव्हा आमच्या अंगावर काटे आले होते परंतु जेव्हा आम्ही जाऊन जे बघितलं तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला त्या गोष्टीचं वाईट वाटलं का गा। कारण का एखादी मुलगी इथून कुठल्या पद्धतीने तिथे बोलून घेतली जाते तिथे प्रकारे तिच्यावर अन्याय केला जातो या मुलीचं वर्ष वयवर्ष होतं एकोणीस परंतु त्याला माहित होतं की पुढचं काय प्रसंग त्याच्यावर ओढावणार आहे हे ठीक होतं परीने आम्ही प्रयत्न केला परंतु आम्हाला एन आर आय पोलीस स्टेशनचे सतीश कदम साहेब तसेच त्यांचे कॉन्स्टेबल त्यांनी आम्हाला खूप अशी सहकार्य सहकार्य चांगलं केलं त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी सगळ्या शक्य झाल्या तर फक्त एवढंच आम्हाला वाटतं की अशा कुठल्याही गोष्टी जर या आपल्या समाजामध्ये दिसत असतील आपल्या नजर देत असतील तर आम्हाला त्वरित तुम्ही संपर्क करावा आणि त्या गोष्टीत त्या घटनेवर आम्ही पूर्णपणे आमचा पाठिंबा असेल आणि पूर्णपणे आम्ही त्याच्यावरती वाचा पडू ही जी घटना घडली आहे तशाच घटना आता ही फक्त एक घटना आमच्या नजर समोर आली होती परंतु याच्या काही अजून काही घटना आहेत त्या आमच्या नजर येत नाहीत आजूबाजूच्या काही घटना असतात काही लोक बोलतात की आपल्या अं याच्यामध्ये ते बसतात त्या वाचा मैला मैला त्या वाचा फोडू शकत नाही ते लोक बोलू शकत नाहीत महिला असल्यामुळे महिलांना त्या गोष्टीची लाज वाटते किंवा त्या गोष्टीला त्या समोर येत नाहीत पण ना आम्हाला एकच महिला आवं आहे की जेव्हाही तुम्हाला काही असं काही गोष्टी निदर्शनास येतात तेव्हा तुम्ही आवर्जून आम्हाला आवाज द्या त्या आवाजाला हे आम्ही पाचही भाऊ आम्ही त्वरित खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभे राहू अं आज जो प्रसंग तुम्हाला सांगितला असे अनेक प्रसंग आमच्याकडे येत असतात बऱ्याचदा काही महिला ज्यांना भीती असते ज्या पोलीस स्टेशनपर्यंत पोचत पोहोचू शकत नाहीत किंवा ज्यांना घरची लोक साथ देत नाहीत किंवा मित्रमंडळी नसतात की ज्यांच्याकडे ते मदत मागू शकतात अशा बऱ्याचशा महिला आमच्याकडे त्यांची काहीफ घेऊन आल्या होत्या मी तुम्हाला एक दोन प्रसंग सांगू इच्छितो की इथे शिपिंग लाईन आहे उरणमध्ये त्या शिपिंग मध्ये एका महिलेवर तिचा बॉस तिचा वरिष्ठ अत्याचार करत होता आणि तिचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न करत होता त्यांच्याकडून काम होत नाही व्यवस्थित काम करत नाही म्हणून तिला मेमो देण्यात आला होता तू थोडक्यात की तिचं लैंगिक शोषण करण्यासाठी तू त्यांनी तिला तिने त्याला समर्पण करावं असं एक प्रकार आमच्याकडे आला होता तेव्हा आम्ही सगळ्या टीमने मिळून त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्याला खडे बोल सुनावले होते त्याचं थोवळ लाल केलं होता आणि त्या महिलेला आम्ही न्याय मिळवून दिला होता तिची नोकरी सुद्धा तिला आम्ही परत मिळवून दिली होती असा दुसरा प्रसंग आणखी एक सांगू इच्छितो काही दिवसांपूर्वी इथे उलवा नोडमध्ये एका पुरुषांनी एका महिलेला मैत्री केली तिच्या तिला एका तिच्या ड्रिंक दिलं त्या ड्रिंक मध्ये झोपेचं औषध देऊन तिच्या घरात चोरी केली असता ती आमच्याकडे मदत मागायला आली तिचं इथं कोणीही नव्हतं तिचं पती तिची मुलं परदेशी असतात शिकायला आणि नोकरीनिमित्त ती महिला एकटी इथे राहते अशा सुद्धा आमच्या टीमने तिथे जाऊन त्या महिलेला मदत केली तिचे गेलेले पैसे तिचे गेलेले मोबाईल आणि तिच्या घरातनं चोरी झालेले लॅपटॉप हे सगळं मिळून आम्ही तिला दिलं होतं तर अशा अनेक प्रसंग आहेत जी तुम्हाला आता सांगा वेळ कमी पडेल पण आम्ही नेहमी महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी जर त्यांच्यावर जर अत्याचार अत्याचार होत असतील किंवा त्या कुठल्या अडचणीत असतील तर आमची संस्था ही आवर्जून त्या गोष्टीमध्ये भाग घेते आणि त्यांना न्याय मिळेल याचा नेहमी प्रयत्न करत असते आणि याच्या पुढेही आमच्या उलव्यामध्येच नाही पनवेलमध्येच नाही रायगडमध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही जर आमच्या भगिनींनी आम्हाला हात मारली आणि आमच्याकडे मदत मागितली तर नक्कीच आम्ही सगळीजण आमच्या हातातलं सगळं काम टाकून त्यांना मदत करायसाठी नक्कीच धावून जाऊ एवढं मी तुम्हाला सांगतो सर वो इंस्टाग्राम में उसका गंदा वीडियो बनाया गया और गंदा वीडियो से सर उसने जो है ब्लैकमेल किया मेरी लड़की को और वो जो है चार पाँच महीने से ऐसा मेरी लड़की को बोल रहा था एक लाख चालीस हज़ार रुपये दो ना तुम्हारा वीडियो वायरस कर दूंगा मेरी लड़की ने घबरा के घर में किसको बताया नहीं फिर वो लड़की ने जो है ऐसा दो तीन चार महीने से मैटर चल रहा था वो लड़के ने जो है बोला अगर तुम पैसा दो न मेरे साथ शादी करो वो लड़की ने घर में किसको बताया नहीं उसके बाद यहाँ से लड़की जो है वो लोकेशन पे उसने बुलाया और उसके अकाउंट पर मोबाइल पे पचास छः हज़ार रुपये भेजा भेजने के बाद उसने उसको जयपुर बुलाया जो है बोला यहाँ पे अपना नेहरुल गए नेहरूल से करला गई कुरला से बांद्रा गई बांद्रा से जयपुर की ट्रेन लिया उसने और वहाँ जयपुर गया जयपुर गया तो वहाँ पर वो लड़का जिसने इसको ब्लैक किया था वो लड़का भी नहीं मिला उसने एक फंग और उसके साथ में एक आदमी मिला उसके साथ में उसको भेजा जो है और ज़बरदस्ती उसका वहाँ पर उसके साथ शादी करवाया बोला तुम इसके साथ शादी करो तो ना तुम्हारा वीडियो वायरस करूँगा सर हमें संकल्प सर के साथ से मदद मिली सर उनके सहयोग से और उनकी टीम के सहयोग से और अपना पुलिस स्टेशन के पुलिस वालों से भी मदद पूरा फल फील मिले जो है हम लोगों को गरज साहब भी तो हम बहुत शुक्र गुराज हैं गुजार हैं सर जो है उनका तो कोई सीमा ही नहीं है हमारी लाज बचाई उन्होंने बहुत बड़ी बात हमारी बच्ची की जान बचाई